धनंजय मुंडेंना धक्का देणारा निर्णय आज माझगाव कोर्टाने दिलाय. कोर्टाने धनंजय मुंडेंची याचिका फेटाळली आहे. तसेच करुणा मुंडेंना दोन लाखांची पोटगी देण्याचा निर्णय कायम ठेवण्यात आला आहे. कोर्टाच्या या निर्णयामुळे करुणा शर्मांना मोठा दिलासा मिळाला. माझगाव सत्र न्यायालयात दाखल केलेल्या याचिकेवर सुनावणी पार पडली. धनंजय मुंडे यांनी वांद्रे कौटुंबिक न्यायालयाच्या निर्णयाला आव्हान देणारी याचिका देखील सादर केली होती. यामध्ये आतापर्यंत चार सुनावण्या पार पडल्या. अंतिम सुनावणी काल पार पडली. यानंतर ही याचिका फेटाळण्यात आली. दोन्ही बाजू ऐकून घेतल्यानंतर कोर्टाने हा निर्णय घेतला. करुणा यांनी सादर केलेल्या कागदपत्रांच्या आधारे मुंडेंची याचिका फेटाळण्यात आली. करुणा मुंडेंना दोन लाखांची पोटगी देण्याचा निर्णय कोर्टाने कायम ठेवला आहे. धनंजय मुंडेंचे स्वीकृतीपत्र आणि इच्छापत्र करुणा मुंडेंकडून कोर्टात सादर करण्यात आले होते. तर करुणा मुंडे यांनी कोर्टात सादर केलेली कागदपत्रे खोटी असल्याचा दावा धनंजय मुंडेंच्या वकिलांकडून करण्यात आला होता.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.